Raj Thackeray से हमसे दुश्मनी है हमारे यूपी समाज को.
हाँ.
बस और क्या?
आपका आपका नाम?
सुजीत दुबे, जयप्रकाश दुबे.
मुंबईच्या पश्चिम उपनगरात असलेल्या अंधेरीत राहणारा परप्रांतीय सुजित दुबेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. दारूच्या नशेत त्याने मनसे प्रमुख राज ठाकरे यांना शिवीगाळ केली होती. राज ठाकरे से हमारी दुश्मनी है असं म्हणत शिवीगाळ केली. त्याचा व्हिडिओ व्हायरल होताच मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. महाकाली रोडवरील सुंदरनगर परिसरात सुजित दुबेचं वॉशिंग सेंटर आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सुजित दुबे हा गायब आहे. मनसैनिक त्याला शोधत आहे. त्याचवेळी माथाडी कामगार सेनेच्या कार्यकर्त्यांनी दुबेचं वॉशिंग सेंटर तोडून टाकलं. हे सेंटर अनधिकृत आहे. येथूनच हा हरामखोर गांजा ड्रग्ज विकतो. हा आम्हाला जिथे सापडेल या हरामखोराला देखील फोडून टाकू असं म्हणत मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले.
केली आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर आमची राग पूर्ण अनावर झाला. त्याला काल रात्रीपासून आम्ही शोधतोय, तो पूर्ण भडवा गायब झालाय, वॉन्टेड झालाय. जसं आम्ही त्याच्या सकाळपासून शोध घेतोय तेव्हा आम्हाला माहित पडलं की तो अनधिकृतपणे रोडवरती एक वॉशिंग सेंटर चालवतोय, तिकडे तो ड्रग्स माफिया चालवतोय, तिकडे तो ड्रग्स विकतोय आणि हा परप्रांतीय भडवा या सगळ्या गोष्टी करतोय. आणि ही जशी गोष्ट आम्हाला माहित पडली म्हणून आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी आपण इकडे आलो आणि हे सगळं अनधिकृत आम्ही तोडलेलं आहे. हे जरी अधिकृत असतं तरी आम्ही हे तोडलं असतं. आम्ही हातामध्ये सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. सन्माननीय राजसाहेबांवर, सन्माननीय अमित साहेबांवर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील सर्व पदाधिकारी आणि नेत्यांवरती, मराठी माणसांवरती जर कोणीही शिवीगाळ केली आणि धमकी देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही महाराष्ट्र सैनिक आणि माथाडी काम माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी नेहमी तत्पर राहू. जी अटक केली आहे त्याच्या वडिलांना अटक केली आहे, तरी पण तो गायब आहे. तो तो रात्रीपासून वॉन्टेड झालेला आहे, तो अजून भेटलेला नाहीये. जर तो भेटला, आम्हाला कुठेही भेटला तर पूर्ण फुटले फुटला जाईल, तर नारळासारखा त्याला फोडला जाईल, त्याला पूर्ण फोडला जाईल. त्यांना समजेल की काय मराठी माणूस काय असेल आणि सन्माननीय राजसाहेबांवर शिवीगाळ केली तर काय असेल त्याला समजून जाईल.
परप्रांतीय सुजित दुबे आणि शिवम बाल यांनी नशेत राज ठाकरेंना शिवीगाळ केली होती. तेव्हापासून हे दोघे गायब आहे. यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.